अ, नमस्कार मित्रांनो, मी अ, पु ल देशपांडे यांचे काही वाक्य वाचले, ते मला ॲक्च्युली खूप आवडले. मी तुम्हाला अ, काही गोष्टी त्यातल्या शेअर करू इच्छितो. त्याच्यामध्ये एक असं होतं की त्यांनी सांगितलं की भरलेला खिसा हा अ, आपल्याला जग दाखवतो आणि रिकामा खिसा हा जगातली माणसं दाखवतो. त्याचप्रमाणे ज्याच्याकडे शंभर किलो धान्याचं पोतं उचलण्याची ताकद असते तो ते घेऊ शकत नाही आणि ज्याच्याकडे अ, ते शंभर किलो धान्य उचलण्याची ताकद नसते पण तो ते विकत घेऊ शकतो. म्हणजे हे कडू सत्य आहे पण हे सत्यच आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर जगण्यासाठी जगातल्या सर्व गोष्टी जर भेटल्या असत्या तर जगण्याची गंमत आणि देवाची किंमत ही उरलीच नसती. त्याचप्रमाणे अ, मित्र हे मित्र आणि औषधे ही अशी दोन गोष्टी आहेत, हे आपल्या आयुष्यातील आपले जो त्रास असतो तो सहन म्हणजे कमी करण्यासाठी प्रयत्न करतो. पण त्यात एकच फरक आहे की औषधांना ही एक्सपायरी डेट असते पण मित्रांना ही एक्सपायरी डेट नसते. कडू आहे पण सत्य आहे. जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याचं नाव आहे harshal vlog zero nine. धन्यवाद मित्रांनो.